वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. पिंपळगाव बसवंत परिसरात अवैधरित्या गांजाची विक्री करणाऱ्या इसमावर स्थानिक गुन्हे शाखेचा छापा, 23 किलो 610 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी आदेशित केल्याप्रमाणे जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन तसेच सराईत गुन्हेगारीस प्रतिबंध होण्यासाठी सत्वर कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने पिंपळगाव पोलीस ठाणे हद्दीत अवैधरित्या अंमली पदार्थ गांजाची विक्री करणाऱ्या इसमावर छापा टाकून कारवाई केली आहे. दिनांक 25 जून 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार पिंपळगाव शहरातील उंबरखेड रोड परिसरात एक इसम हा अवैधरित्या अंमली पदार्थ कब्जात बाळगून विक्री करत असल्याची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकून अंमली पदार्थ गांजाची अवैधरित्या विक्री करणारा इसम अनिकेत संदीप खैरनार, वय 22, राहणार उंबरखेड रोड, भावनगर, पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्या कब्जातून किंमत रुपये 4,72,200 रुपयांचा 23 किलो 610 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करण्यात आला आहे. सदर इसम हा विनापरवाना बेकायदेशीररित्या मानवी मनावर विपरीत परिणाम करणारा गांजा नावाचा अंमली पदार्थ कब्जात बाळगून विक्री करताना मिळून आला. त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश भालेराव, पोलीस अंमलदार नवनाथ वाघमोडे, संदीप नागपुरे, सतीश जगताप, किशोर खराटे, सतीश घोटे, विश्वनाथ धारबळे, योगिता काकड, किशोर बोडके, बालाजी कुंटेवाड, चालक पोलीस अंमलदार संतोष पाटील, तानाजी झुरडे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी सुरेश सुराशी, दिंडोरी.
25 तारखेला पिंपळगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गांजा विक्रीसाठी एक संशयित इसम येणार आहे अशी माहिती मिळाल्यानंतर LCBचे प्रभारी अधिकारी श्री मगर आणि त्यांच्या टीमने सापळा रचला. त्याच्यामध्ये एका व्यक्तीला संशयास्पद अवस्थेमध्ये मिळून आल्यानंतर त्याची झडती घेतली असती, त्याच्या वाहनाची झडती घेतली असता त्याच्यामध्ये 23 किलो गांजा मिळून आला. साधारणतः 4.5 लाख रुपये किमतीचा हे मुद्देमाल आहे. या बाबतीमध्ये पिंपळगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास पिंपळगावचे प्रभारी अधिकारी करत आहेत.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.